शरद पवारांचं ठरलं, पराभूत आमदारांचं गाऱ्हाणं ऐकलं, ईव्हीएम विरोधात कायदेशीर लढा, वकिलांची टीम मैदानात. विधानसभा निवडणुकांच्या निकालानंतर आता महाविकास आघाडीतील पक्षाचे प्रमुख नेते ईव्हीएम विरोधातील भूमिकेवर एकमतानं पुढे जात असल्याचं पाहायला मिळतं आहे. कारण शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या पराभूत आमदारांची आज मुंबईत बैठक झाली. या बैठकीत पराभूत आमदारांनी निकालावर संशय व्यक्त करत ईव्हीएमच्या आकडेवारीवर आणि टक्केवारीवर संशय व्यक्त केला आहे. त्यानंतर पक्षप्रमुखांनी देखील ही बाब गांभीर्यानं घेत ईव्हीएम विरोधात ठोस भूमिका घेण्याचं ठरवलं आहे. त्यामुळे ईव्हीएम विरोधातील लढाईसाठी विरोधकांच्या आक्रमक भूमिकेला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड हे 1 लाखांच्या मताधिक्यानं विजयी झालेले असूनही त्यांनी ईव्हीएमला प्रकर्षाने विरोध दर्शवलाय. तर शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी मोठं आंदोलन उभं करण्याचं आवाहन केले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बैठकीत उमेदवारांनी केलेल्या तक्रारींसंदर्भात एक वकिलांची टीम करण्याचा निर्णय पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी घेतला आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून राज्य पातळीवर एक आणि केंद्रीय पातळीवर एक कायदेशीर लढाई लढण्यासाठी वकिलांची टीम गठीत करण्यात आल्याची सूत्रांची माहिती आहे. शरद पवारांकडून केवळ आरोप करण्यापेक्षा ईव्हीएमबाबत जे आक्षेप आहेत किंवा निवडणूक प्रक्रियेत ज्या चुकीच्या बाबी घडल्या त्या सर्व पुरावे गोळा करण्याच्या सूचना देखील उमेदवारांना देण्यात आल्या आहेत.
की आपल्याकडे सुप्रीम कोर्टामध्ये ईव्हीएमची लढाई चालू होती. तर सुप्रीम कोर्ट असं म्हणालं की 4-4 दिवस वाया जातात. वाया कसे जातात? त्या देशाची लोकशाही टिकली तर हा देश चुकेल, हा संविधान वाचेल आणि त्या सुप्रीम कोर्टचे जस्टिस बसतील. अमेरिकेमधलं एक मला निवडणूक आठवते, जवळजवळ 7 दिवस म्हणजे ते याची मोजणी चालू होती. 2 दिवस वाया गेले तर काय मोठं झालं? निवडणुकीची प्रक्रिया चुकीची असणं याच्यापेक्षा 2 दिवस वाया गेलेले चालतील ना आपल्याला.
Bureau report, SBN Marathi.